नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश पंढरीनाथ वाकचौरे, अध्यक्ष, अकोले मेडिकल फाउंडेशन. श्री साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट आणि रिसर्च सेंटर, शालिमार, नाशिक व अकोले मेडिकल फाउंडेशन तसेच अकोले हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत हृदयरोग व मधुमेह निदान शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर यांचे हृदयरोग विकार याच्यावरती मार्गदर्शन होणार असून कमी वयात येणारे अटॅक व इतर हृदय रोगाच्या समस्या याच्यावरती डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत. त्यासाठी तमाम अकोलेकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, मी डॉक्टर प्रकाश वाकचौरे आवाहन करतो. तसेच या शिबिरामध्ये रक्तातील साखर, ब्लड प्रेशर, ECG व HbA1c या तपासण्या मोफत करण्यात येणार असून तसेच प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर यांचे हृदयरोग यावरील व्याख्यान सकाळी 11 वाजता अकोले हॉस्पिटल, अगस्ती कारखाना रोड, अकोले या ठिकाणी रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 या रोजी संपन्न होणार आहे. तरी तमाम अकोलेकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.